नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या Active Shetkari यूट्यूब चॅनलवरती. जसं की मित्रांनो, आपण इथं झेंडू लागवड नियोजन पाहत आहे. दसरा दिवाळी या सणानिमित्त आपण झेंडूचं लागवड नियोजन पाहत आहे. तर आज झेंडू लागवड करून आपले साधारणतः 12 दिवस झालेले आहेत. या 12 दिवसामध्ये आपण 2 drinching आणि 1 फवारणी केलेली आहे. तर हे पहा मित्रांनो, या 12 दिवसाच्या हिशोबाने आपल्या झेंडूमध्ये अत्यंत छान अशी त्याची वाढ झालेली आहे. हे पहा मित्रांनो, हे आपला 12 दिवसाचा प्लॉट आहे. हे पहा मित्रांनो, याचा फुटवा आणि ही जी शेंडा आहे, शेंडा पहा मित्रांनो, फवारणी घेतल्यानंतर शेंडा इतका छान झाला, फ्रेश आणि काळा काळा कलरचा शेंडा झाला आपला पूर्ण. जी नागाळीचा जो इफेक्ट होता आणि खालून जे बुरशीचा इफेक्ट होता ते पूर्ण नाहीसा झालेला आहे. तर यामध्ये आपण पहिली drinching ही झाडाची मूळ वाढ करता आपण ह्युमिक आणि बायोस्टीनची केलेली आहे आणि दुसरी drinching ही 19-19 आणि एक मायक्रो इन्हान्सर म्हणून होतं, जे की आपल्या झाडाच्या शाकीय वाढीकरता अत्यंत उपयुक्त असं असल्याकारणाने आपण त्याला दुसरी drinching ती केलेली आहे. आणि आज 12वे दिवस असल्याकारणाने आपण त्याला आज तिसरी drinching करणार आहोत. तर तिसरी drinching ही आपण <coughs> याचा फुटवा अजून वाढावा यासाठी आणि मुळांची वाढ पण चांगली व्हावी यासाठी आपण 12-61 आणि जे आपल्याकडं इन 1+ एक मायक्रो इन्हान्सर म्हणून आहे ते पण आपण यामध्ये सोडणार आहोत. आणि जसं जी फवारणी घेतलेली आहे आपण ती बायो 303 एक बायोस्टिम्युलंट आहे, कीटकनाशक प्लस ते टॉनिक पण म्हणून काम करतं. दुसरं बुरशीनाशक हे रिडोमिल गोल्ड घेतलेलं आहे आणि टॉनिक हे इसाबियन म्हणून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आत्तापर्यंत आपलं हे नियोजन झालेलं आहे. तर आज आपण आता याला तिसरी drinching करणार आहोत. तर सध्या मित्रांनो हे ढगाळ वातावरण असल्याकारणाने आपल्याला थोडंसं यावरती लक्ष हे द्यावं लागेल. हे पहा मित्रांनो, आज याला आपण 12-61-00 आणि एक 1+ म्हणून न्यूट्रिएंट इन्हान्सर म्हणून आहे ते आपण याला आज ते देणार आहोत. याने काय होणार आहे मित्रांनो, तर जे जे आपल्या झाडाचं जे फुटवा आहे तो अत्यंत छान प्रकारे या 12-61मुळं होणार आहे. किंवा यामध्ये काय होतं, फॉस्फरसचं प्रमाण जादा असल्याकारणाने फॉस्फर खरं ह्या वातावरणात बुरशीकरता पण इफेक्टिव्ह राहतं आणि फुटवा व्हावा यासाठी पण खूप छान असा उपयोग होतो त्याचा. तर या दृष्टीने आपण याला आज ही तिसरी drinching करणार आहोत. आणि जे आपल्या झेंडूमध्ये जे आपण सुरुवातीपासूनचं जी शेवटपर्यंत नियोजन करणार आहोत ते प्रत्येक त्या नियोजनाचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत घेऊन येत राहणार आहोत. त्यासाठी आपण बघतच राहा Active Shetkari हे आपलं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.